नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे पाय धुतले गेले. एका कार्यकर्त्यांनी ते चिखलातून गेल्यामुळं त्यांचे पाय धुतले आणि लगेच त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावरची ज्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या एवढ्या खतरनाक. भाजपची मंडळी तर तुटून पडली सगळे. अनिल बोंडे असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, काय म्हणजे छोटा त्यांना आत्ता कुठेतरी विजय मिळाला तर यात यांची मस्ती वाढलेली आहे. ते कार्यकर्त्याला कसपटा समान वागवतात, पाय धुवायला लावतात म्हणजे काय, अशा सगळ्या त्यांच्या टिप्पणी. आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना काय मान देतं? काँग्रेसमध्ये काय होतं म्हणे, वरची जी सगळी मंडळी आहेत ती एका वेगळ्या ह्याच वातावरणात वावरतात आणि खालची मंडळी वर लाळघोटेपणा करतात आणि खाली कार्यकर्त्यांना मात्र या पद्धतीची वागणूक देतात. आता ही घटना घडल्यानंतर नाना पटोलेने असं म्हटलंय, मी चिखलातून गेलो, माझे पाय चिखलामध्ये होते, धुताना कार्यकर्त्यांनी त्याच्यावर पाणी टाकलं, पाय माझं मी धुतलेत. आता बघा, पाणी कोणी टाकलं तर लगेच आरडाओरडा करायचा का? खरंच कार्यकर्त्यांनी पाय धुतलेत का? त्या कार्यकर्त्याची काही कंप्लेन आहे का? कार्यकर्ता गायब, सगळ्या चॅनलला बातम्या. मग जे कोणी झालं त्याचं काय म्हणणं आहे हे पण पाहायला पाहिजे ना. काय होतंय ह्या सगळ्या प्रकारामध्ये सनसनाटी बातमी, याच्यामध्ये आपण काय करतोय त्याचं भान कोणाला असत नाही. त्या व्हिडिओमध्ये दिसतंय का असं की कार्यकर्ताच पाय घास त्याला अगदी घासून धुतोय, तोच पाणी टाकतोय आणि तोच पाय धुतोय, असं दिसतंय का? मग हे असं नसेल तर त्याचा आरडाओरडा कशासाठी? आणि भाजपच्या मंडळींना काय झालंय, लोकसभेमध्ये महाराष्ट्रात जो पराभव झाला त्यात या पराभवाचं खापर कोणावर फोडायचं याचं उत्तर त्यांना सापडत नाही. आणि असे एखादे छोटे विषय आले की त्यात राईचा पर्वत करणं म्हणतात ना, त्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आता मुळात एखाद्याचं पाय धुणं, कोण पाय धुतं किंवा पायाला हात लावणं ही सोपी गोष्ट नाही हो. एक उदाहरण सांगतो. लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बब्रुवान काळे, बी व्ही काळे त्यांना म्हणायचं आणि तात्या लोक म्हणायचे.
एकदा काय झालं, ते त्यांच्या कार्यालयात बसले होते आणि पाच सहा शेतकरी आले आणि तात्या पत्रिका दिली होती आणि तुम्ही लग्नाला कसं काय आला नाहीत? तात्या म्हणाले, अरे बाबा मी येणार होतो पण माझ्या पायाला खुरूप झालंय. आता पायाला खुरूप झालंय म्हटल्यानंतर पटकन त्या एक दोन शेतकऱ्याने लगेच त्यांचा पाय धरला, कुठं खुरूप झालंय बघितलं. आता याला काय म्हणणार? याला म्हणायचं का कार्यकर्त्यांना बघा पाय दिला, कार्यकर्ते हातात पाय घेतले. अहो कोणीच कोणाला असं सहजपणे पायाला हात लावू देत नाही. काहीतरी प्रेम असल्याशिवाय कोणी दुसऱ्याच्या पायाला हात लावत नाही. या पण बाबी आहेत ना, हे दुसरं पण अँगल आहे की नाही. पण होतंय काय दुर्दैवाने, मुद्दा सापडला की आरडाओरडा करायचा आणि त्या आरडाओरड्यातून असं वाटतंय ना की आपल्याला सहानुभूती मिळेल, या मुद्द्यामुळं काँग्रेसवरती लोक नाराज होतील असं असत नाही. असे जे छोटे मुद्दे आहेत ना, खरं तर दुर्लक्ष करायला पाहिजे अशा विषयाकडे. काही कारण नाही आहे या छोट्या मुद्द्याला राईचा पर्वत करण्याचं. पण राजकारणामध्ये कोण काय करेल सांगता येत नाही आणि त्यामुळं पटोलेंचे पाय समजा सोन्याचे आहेत असं त्या माणसाला, कार्यकर्त्याला वाटलं आणि त्यांनी ते धुतले. आरडाओरडा कशासाठी? तुम्हाला काय, त्या कार्यकर्त्यांनी कंप्लेंट केली का? त्यांनी सांगितलं का मला बळजबरी पाय धुवायला लावले? काहीच नाही आहे. मग मिया बीबी राजे तो क्या करेगा काजी म्हणतात, त्या पद्धतीनं काही कारणच नाही आहे. लगेच त्याचा ॲनालिसिस, मग काँग्रेसची कशी आहे, पूर्वीपासून कसे आहे, काय कारणच नाही. पण हे आता इथून पुढे तर आणखीन अधिक विषय येतील, कारण विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी महायुतीच्या मंडळींनी केलेली आहे असं दिसतंय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.